त्या मुलीला पैसे देऊन संभोग केला, त्याच्यामध्ये बलात्कार नव्हता, सहमती होती. इतकंच नाही तर त्या बलात्कार्याचे आणि त्या मुलीचे जुने संबंध होते, तो बलात्कारच नव्हता असं म्हणण्यापर्यंत आता मजल गेलेली आहे. स्वारगेटच्या प्रकरणामध्ये गेल्या 2-4 दिवसामध्ये जे प्रकरण गाजतंय त्या प्रकरणामध्ये आता नेते मंडळी सुद्धा बोलायला लागलेले आहेत की तो बलात्कार नव्हता. पोलीसही कुजबूज करतायत तो बलात्कार नव्हता. मित्रो, विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती सरकारची बदनामी नको, पोलिसांची बदनामी नको म्हणून एका अबलेचा बळी द्यायचा हा प्रकार आहे. या प्रकरणाला अशा प्रकारे एकदम ट्विस्ट करायचं, वळण द्यायचं आणि माध्यमांची दिशाभूल करायची, जनतेची दिशाभूल करायची. एका बलात्कार झालेल्या मुलीच्या ज्या वेदना आहेत त्या बाजूलाच राहिल्या, तो आरोपीच कसा त्याच्यामध्ये चुकला नाही हे सांगायचं आणि त्या पद्धतीने कोर्टामधला जो युक्तिवाद आहे तो अगदी अगदी स्ट्रॅटेजी ठरल्याप्रमाणे सगळं चाललेलं आहे. फार वाईट आहे. आपला समाज नेमका कुठे चाललाय ते आपण ह्याच्यामध्ये पाहतो. हे बलात्काराचं जे प्रकरण आहे स्वारगेटचं, हे आता फार गंभीर वळणावरती आहे. ज्यावेळेस तो पहाटे 5:30ला बलात्कार झाला, त्याच्यानंतर त्या मुलीच्या विषयी तिने त्यावेळेस आरडाओरडा का केला नाही असं आपले गृहराज्यमंत्री योगेश कदम बोलले. तिथून पुढे या प्रकरणाला सगळं वळण मिळालं. त्या मुलीला तो गुन्हेगार होता, ज्या गुन्हेगारांनी तिला बसमध्ये नेलं आणि तिच्यावरती बलात्कार केला, एकदा नाही दोनदा बलात्कार केला असा तर फॉरेन्सिक रिपोर्ट सगळे समोर येत आहेत. त्या मुलीने आरडाओरडा केला नाही या एका एका विधानावर, गृहराज्यमंत्र्यांच्या एका विधानावरती संपूर्ण पोलीस यंत्रणा सुद्धा गोलगोल फिरायला लागली. माध्यमं सुद्धा कुठलीही शहानिशा न करता थेट ह्या विषयावरती चुकीची बाजू मांडायला लागले आणि त्या मुलीला आता आरोपीच्या मुलीलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं काम सुरू झालं. जे फॉरेन्सिक रिपोर्ट येत आहेत त्याच्यामध्ये सगळे फॉरेन्सिक रिपोर्ट ह्या त्या मुलीच्या बाजूने आहेत. ती मुलगी ढसा ढसा रडले, माझ्यावरती अन्याय झालाय, ती आयोगाकडे रडली, डीसीपीकडे रडली. म्हणजे इतकं सगळं असतानाही ती सांगते, टाहो फोडून सांगते की त्याने मला ओरबडलं, हे सगळं सांगते. फक्त ह्याच्यामध्ये एकच, तिने आरडाओरडा का केला नाही? हा म्हणजे त्या आरोपीच्या बाजूने बचाव करण्यासाठी, सरकारची इज्जत वाचवण्यासाठी, पोलिसांची इज्जत वाचवण्यासाठी अशा पद्धतीने जर ही सगळी स्ट्रॅटेजी तयार होत असेल तर समाजाने आता ह्या विषयावरती बोललं पाहिजे. मुळात असं सांगितलं गेलं, कोर्टामध्ये आज युक्तिवाद झाला त्या विषयावरती, तर वकिलांनी सांगितलं त्या मुलीचे आणि दत्ता गाडे जो गुन्हेगार आहे त्याच्यावरती 4-5 केसेस आहेत. यापूर्वीही महिलांना छेडछाड, विनयभंग अशा प्रकारचे त्याच्यावरती आरोप आहेत. महिलांचं गंठन हे केलं, खेचलं, म्हणजे चोरीचे आरोप आहेत त्याच्यावरती.
तो समलिंगी संभोगातून पैसे कमावतो असंही समोर आलेलं आहे. म्हणजे त्याच्या संपूर्ण रेकॉर्डची चिरफाड राहिली बाजूला, तर त्या मुलीच्याच, जी मुलगी आता व्हिक्टीम आहे तर तिच्याच संपूर्ण चारित्र्याची त्याच्याविषयी शंका उपस्थित केल्या जातात. ही अत्यंत म्हणजे तिच्या वेदनेवरती डागण्या देण्याचा हा प्रकार आहे. त्याच्यात काय वकील काय म्हणतायत की तिचे आणि त्याचे गेले महिन्यापासूनचे पूर्वीचे संबंध होते. जर CDR check केला, कॉल डिटेल रेकॉर्ड चेक केलं तर ते तुम्हाला प्रत्यक्षात दिसेल. प्रत्यक्षात तसं काही आढळलं नाही. तिला ज्यावेळेस या संदर्भामध्ये बलात्कार झाला त्यापूर्वी त्यांच्यामध्ये ठरलं होतं की त्यासाठी 10,000 रुपये, त्यांनी 7,000 रुपये दिले आणि बाकीचे पैसे दिले नाहीत म्हणून तिने आरोप केला. प्रत्यक्षात तसं काहीच नाही. म्हणजे एक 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 त्यातले जे विषय आहेत तिने आरडाओरडा का केला नाही? अहो तो गुन्हेगार आहे, तो गुन्हेगार आहे. त्यांनी जर तिला मारायची धमकी दिली असेल तर ती कशी आरडाओरडा करेल ह्या विषयावरती? पण त्या एका मुद्द्यावरती संपूर्ण प्रकरणाला असा ट्विस्ट देत आहेत आणि सांगतायत की नाही, हा बलात्कारच नाही. किती गंभीर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या ॲडव्होकेट रुपाली पाटील त्यांनी तर स्पष्ट सांगितलंय की मी या संदर्भात माहिती घेतलेली आहे आणि हा बलात्कारच नाही आहे. फार म्हणजे खेदजनक आहे. म्हणजे एका मुलीची बाजू समजून घ्यायची नंतर काही स्टेटमेंट करायची, तर त्याच्याऐवजी पोलिसांनी जी कुजबूज सुरू केलेली आहे, CP पासून तिथल्या काही ज्या तपास अधिकारी आहेत त्यांनी जी कुजबूज सुरू केली आहे त्या कुजबूजच्या आधारे माध्यमांमधून अशा काही बातम्या यायला लागल्या आहेत. परंतु अजूनही अशी काही माध्यमं आहेत जी खंबीरपणे त्या मुलीची बाजू लावून धरतायत आणि सांगतायत तुम्ही इथं चुकताय, तुम्ही केवळ सरकारला वाचवण्यासाठी किंवा सरकारच्या आणि पोलिसांची इज्जत वाचवण्यासाठी अशा प्रकारे जर या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचा प्रयत्न करत आहात तर ते चुकीचं आहे. फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये ते क्लिअर कट झालेले, त्या मुलीचे सगळे कपडे जप्त केले, त्याच्यामध्ये सुद्धा बाकी तिने जे जाब जबाब दिले त्याच्यात सुद्धा क्लिअर आहे. तिला दुसरा एक मुद्दा उपस्थित केला गेला त्याच्यामध्ये की तिच्यावरती रेप झाला, त्याच्यानंतर ती तिच्या गावाला निघून चालली, ती पोलीस स्टेशन 15 मिनिटाच्या 5 मिनिटाच्या अंतरावर तिथे का नाही गेली? ब्लँक होतो माणूस अशा वेळेस. ज्यावेळेस तिच्यावरती अत्याचार 2 वेळा रेप झाला असेल, ती मुलगी ब्लँक झाली होती. ती सरळ गावाला निघाली होती, परंतु ते गावाला जाताना कंडक्टरला तिने ही सगळी स्टोरी सांगितली. तिथेच कंडक्टरने तिला सांगितलं की ताबडतोब तुम्ही पोलिसांकडे जाऊन तक्रार दाखल करा. हडपसरला ती मुलगी उतरली. यांनी अफवा सुरू केली की बलात्कार झाल्यानंतर ते दोघंही एकाच बसमधून हडपसरला गेले. हडपसरला ती जाणार होती फलटणला, तो जाणार होता शिरूरला.
प्रत्यक्षात तसं का नाही, दोघांचं ह्याचं लोकेशन हे वेगवेगळं आहे. म्हणजे एक प्रकारे त्या मुलीची किती मोठी चूक आहे, ती मुलगीच किती बदफैली आहे असं दाखवण्याचा जो प्रयत्न केला जातोय ना, तो अत्यंत गंभीर आहे. आता माध्यमांची भूमिका ह्याच्यामध्ये काय आहे, माध्यमं शहानिशा करताय, परंतु पोलीस केवळ सरकारला वाचवण्यासाठी आणि परवापासून म्हणजे सोमवारपासून जे विधिमंडळ अधिवेशन सुरू होणार आहे या अधिवेशनामध्ये या विषयावरती सरकारची कोंडी होऊ नये, पुण्यामध्ये महिला सुरक्षित आहेत की नाही या एका विषयावरून संपूर्ण सरकारची चिरफाड होईल, गृह खात्याची चिरफाड होईल याची भीती सरकारला आहे. पण सरकार फार या बाबतीमध्ये सावधपणे पावलं टाकत आहे. पालकमंत्री अजित पवार सुद्धा म्हटले की माध्यमांना इतकी घाई काय झालेली आहे, पोलिसांचे तपास पूर्ण होऊ द्या, त्यानंतर या विषयावर बोलू. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सुद्धा ह्या विषयावरती अत्यंत सावध भूमिका घेतलेली आहे. थांबा जरा, पहा काय होतंय ते. सत्य काय आहे त्या मुलीलाच माहिती आहे. परंतु एका मुलीला एका तिच्यावरती बलात्कार झाला असताना तिची मानसिकता काय आहे, ती मुलगी एका ठिकाणी मानसोपचार जे समुपदेशनाचं काम करते. प्रश्न असा आहे, समुपदेशनाचं काम करते, चांगल्या घरातली आहे, केवळ या माध्यमातून पैसे मिळवण्याचा तिचा प्रयत्न असेल का, तर तसं बिलकुल वाटत नाही. ती शिकलेली आहे, ती रोज तुमच्या फलटणला आणि पुण्याला जाऊन येऊन करते, समुपदेशनाचं काम करते, तिथे सुद्धा तिचं रेकॉर्ड चांगला आहे. तिच्यावर यापूर्वीचे कुठलेही अशा प्रकारचे आरोप असल्याचं आतापर्यंत दिसलेलं नाहीये. ती टाहो फोडून सांगते की माझ्यावरती अन्याय झालेला आहे, मला त्यांनी ओरबडलंय, मला माझ्या संपूर्ण ह्याची चिरफाड केलेली आहे. तर तिची बाजू बाजूलाच राहिली आणि त्या गुन्हेगाराच तो बरोबर कसा आहे, ती मुलगीच कशी चूक आहे, ही पुरुषी मानसिकता. म्हणजे आता परिस्थिती अशी झाली आहे, दत्ता गाडेने तिच्यावर बलात्कार केला आहे आणि आता समाज सुद्धा तिच्यावरती बलात्कार करतोय. सरकारचे, प्रशासनाचे सुद्धा तिच्यावरती डागणे द्यायचे काम चालू आहे. हे अत्यंत गंभीर आहे. म्हणजे मी फार सिरियसली बोलतो या विषयावरती. मी या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी फोन केले याबद्दलचे. आता ॲडव्होकेट असीम सरोदे ह्या बहुतेक कदाचित तिच्याकडून माहिती घेतील आणि तिच्या बाजूने ते कोर्टामध्ये उभे सुद्धा राहतील. ओव्हरऑल मला तर वाटतं ह्या प्रकरणामध्ये समाजाने बोललं पाहिजे, समाजाने बोललं पाहिजे की महिलांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारे जर, आणि पोलीस आहे, पोलीस काहीही करू शकतात. हा, पोलीस काहीही करू शकतात, होत्याच नाही करू शकतात. आपण संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये सुद्धा पाहतोय तिथं काय होतंय. जे तिथले VIP आहेत ते अजूनही कुठेही ह्याच्यात यायला तयार नाही आहेत. अनेक केसेस आहेत अशा आपल्याला दाखवता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो दत्ता गाडे तो शिरूरच्या आमदारांच्या, शिरूरचे जे आमदार आहेत ज्ञानेश्वर कटके, त्यांचा फोटो या दत्ता गाडेच्या DPवरती आहे. मग हे सगळे संदर्भ तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे त्याला वाचवण्यासाठी आणखीन तिथून तर राजकीय दबाव सुद्धा येत नसेल ना, म्हणजे हे तसंच शरमनाक आहे. म्हणजे या पद्धतीने यापूर्वी माजी आमदारांच्या पोस्टरवर सुद्धा त्याचे फोटो होते. हा माणूस अत्यंत विकृत आहे असे अनेक दाखले मिळालेले आहेत. भोरमधून NCCच्या ज्या विद्यार्थिनी STमधून येत होत्या त्यांच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे फोन नंबर घेतले आणि त्यांना नको तिथं स्पर्श करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या मुलींचे पण आता जबाब आलेले आहेत. म्हणजे खरं तर अशा आरोपीची संपूर्ण चिरफाड करायला पाहिजे, त्याला फासावर लटकवायचं राहिलं बाजूला, तर तुम्ही माध्यमसुद्धा आता अशा प्रकारे पोलिसांच्या ज्या ह्याच्या बातम्या आहेत अशा कुजबूज कुजबूज अगदी CP पासून सगळे कुजबूज करायला लागलेले आहेत या विषयावरती सरकारला वाचवण्यासाठी. ते अत्यंत चुकीचं आहे. जनतेने, समाजाने जे काही सत्य असेल त्या मुलीच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. ती मुलगी जर बदफैली असेल तर तिच्यावरती उलटी केस दाखल झाली पाहिजे. पण वस्तुस्थिती सांगते की ती मुलगी बदफैली नाही, तिलाच आता आरोपी करून सरकारची इज्जत वाचवण्याचा हा प्रयत्न चालला आहे की काय, असं गंभीर स्टेटमेंट आहे हे. म्हणजे या विषयावरती आता आपण जर मागचे जर रिपोर्ट पाहिले तर गेल्या पुण्यामध्ये महिला सुरक्षित आहेत की नाही, तर आता जे आकडेवारी हातात आली 2023मध्ये 410 महिलांवरती अत्याचाराचे प्रकार झाले, 738 विनयभंगाच्या केसेस झाल्या. 2024मध्ये 505 महिलांवरती अन्याय झाले, अत्याचार झाले आणि 866 विनयभंगाच्या केसेस झाल्या. 2025 आता फेब्रुवारी संपला कालच, आजच, म्हणजे फेब्रुवारीच्या आकडेवारी नाही परंतु जानेवारीमध्ये 56 महिलांवरती बलात्कार अत्याचार झालेले आहेत आणि 125 महिलांचे विनयभंगाचे केसेस आहेत. म्हणजे हे सगळं जर पाहिलं तर पुण्यामध्ये हे जे वाढतं प्रमाण आहे त्याच्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का याचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. चर्चा भरपूर होतात पण समाजाने या बाबतीमध्ये किमान महिलांच्या बाबतीमध्ये सहानुभूती दाखवली पाहिजे. जर अशा पद्धतीने जर महिलांना त्यांच्या अन्याय अत्याचारासंदर्भामध्ये पोलीस यंत्रणा काय, न्याय यंत्रणा काय किंवा माध्यमं काय ही जर डागण्या द्यायला लागली तर कोणीही महिला अन्याय झाला तरी पुढे येणार नाही हो. कारण तुमची यंत्रणा अशा पद्धतीने जर त्यांना वागणूक देत असेल तर परिस्थिती फार गंभीर आहे. त्या महिलेला धीर द्यायला पाहिजे, तिच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. त्यासाठीच हा आजची जी माहिती आहे त्या संदर्भामध्ये मी तुमच्याशी हा संवाद साधलेला आहे. पाहूया पुढे काय. आता त्या आरोपीला गाडीला 12 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे, परंतु सगळी परिस्थिती जर पाहिली तर ज्या पद्धतीने सगळे त्याच्या बाजूने पोपटासारखे बोलायला लागलेले आहेत ना, ते फार गंभीर आहे. ते चीड आणणार आहे, संताप आणणार आहे, तळपायाची आग मस्तकात जाते. हे एका आरोपीसाठी नव्हे तर सरकारसाठी म्हणून या प्रकरणाला जर वेगळा वळण द्यायचा प्रयत्न केला जातो तो अत्यंत चुकीचा आहे. हेच सांगण्यासाठी हा खटाटोप आहे. पुन्हा एकदा भेटूया नक्की. धन्यवाद.